हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला नवीन रेसिपी पाहिजे आहे शिंगोळ्याची आमटी. जर घरात काही अवेलेबल नसेल, बाहेर पाऊस चालू असेल तर आहे त्या आपल्या घरातल्या सामुग्रीत तुम्ही मस्त अशी खम भन्नाट आणि चव देणारी शिंगोळ्याची आमटी बनवू शकता. तर चला मग आज आपण शिंगोळ्याची आमटी बनवायची आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चार चमचे खोबरं किसून घेतलं आहे आणि चार चमचे तीळ पण मी घेतलेलं आहे. आता हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे. पांढरे तीळ यूज करत आहे मी. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तीळ भाजून घ्यायचं आहे. तीळ तडतड होत असेल तर नंतर आपल्याला खोबऱ्याचा खीस घालायचा आहे, तोही बंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. आता बंद गॅसवर मी परतून घेतलेला आहे कारण कढई खूप कडक झालेली आहे. झाल्यास आता आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एक प्लेट घेतलेली आहे, दोनशे ग्राम बेसन घेतलेलं आहे, चाळून स्वच्छ करून. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, हळद घालायची आहे, लाल तिखट अर्धा चमचा घालत आहे मी, एक चमचा मी ओवा घेतला आहे. अशा कंडिशनमध्ये थोडंसं क्रश करत आहे आणि घालायचं आहे. तीळ खोबरे आपण भाजून घेतले आहे, हे प्रथम मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. पाहू शकता अशा प्रकारे बारीक सारण झालेलं आहे, पाण्याचा यूज केलेला नाही आपण. आता हे सारण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त सारण झालेलं आहे. ह्या सारणमुळे भाजी आपली गडद घट्ट होते आणि टेस्टही अधिक वाढते. त्या मिक्सरच्या भांड्यात आता आपल्याला लसण, अर्धा इंच आले आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जास्त बारीकही करायची नाही आणि जास्त मोठाही करायचे नाही, अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे. आता ह्या पिठात आपल्याला ह्या सारणमध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आहे. अद्रक लसण कोथिंबीरीची मी थोडी घालत आहे, थोडी ठेवलेली आहे. पाहू शकता कोमट केलेलं तेल मी एक माप घालत आहे. आता हे पूर्ण सारण एकत्र करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी पाण्याचा कमी वापर करायचा आहे. अशा प्रकारे मी आता मळून घेते. पाहू शकता किती मस्त मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ पीठ मळते वेळेस आपल्याला जास्त पाणी लागणार नाही, फक्त अर्ध्या कपात मी ही पीठ मळून घेतलेलं आहे दोनशे ग्राम. आणि हे अशा कंडिशनमध्ये आपल्याला दहा मिनिटं ठेवायचं आहे. कढई ठेवलेली आहे, गॅस सुरू केलेला आहे, तेल घालायला मी ओतत आहे. तेल कडक झालेलं आहे, मी मोहरी घालत आहे.
मोहरी तडतड व्हायली की जिरे घालायचं आहे आपल्याला. जिरे तडतड होत असेल ना तर आपल्याला बारीक चिरलेला पाहू शकता किती बारीक चिरलेला बारीक चिरलेला कांदा अर्धा घालायचा आहे आणि टमाटर अर्धा, कढीपत्त्याचे पाच सहा पानं. हे पूर्ण सारण आपल्या लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. मस्त असं कांदा टमाटर आपल्याला परतून घ्यायचं आहे. खमंग असा सुगंध जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तळून घ्यायचं आहे. कंप्लीट आपल्याला दोन मिनिटं हे सारण परतून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला परतलं आहे, पाहू शकता कलर चेंज झालेला आहे कांदा टमाट्याचा, कढीपत्त्याचा. तर आता आपण तीळ आणि खोबरे हे परतून घ्यायचे आहे लो गॅसवर, जेणेकरून पूर्ण त्यातील तेल निघालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला खमंग असं तळून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कसं व्यवस्थित तळून घेत आहे, परतून घ्यायचं आहे. पहा किती मस्त लो गॅसवर आपलं सारण परतत आहे. घरगुती काळा मसाला, मीठ, हळद, दोन प्रकारचे गरम मसाला मी टाकत आहे. लो गॅसवरच हे पूर्ण सारण आपल्याला परतायचं आहे, जेणेकरून खमंग अशी भाजी होते. मसाला जसा तुम्ही व्यवस्थित परतून घेचाल ना तसं भाजीची अधिक टेस्ट वाढेल आणि भाजी खमंग अशी लागेल. तर आता थोडंसं मी कोथिंबीर आणि लसणाचं सारण ठेवलं होतं, तेही आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे एकंदर मला पाच मिनिट हे सारण परतायला लागले आहेत, पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि सतत मी पाहू शकता तुम्ही मी हलवत आहे, कारण सारण आपल्याला चिटकू द्यायचं नाही आणि करपू द्यायचं नाही, टेस्ट चेंज होते. पाहू शकता किती सुंदर आपलं सारण तळलं गेलेलं आहे, परतलं गेलेलं आहे, कसं मस्त तेल आलेलं आहे, रशी आलेली आहे वरी. आता मी कोमट एक गिलास पाणी घालत आहे. कोमटच घालायचं आहे जेणेकरून आपली भाजी वितळणार नाही, एकजीव होईल. पाहू शकता कसं मस्त झालेलं आहे आता आपलं हे सारण पूर्ण. आता आपण ह्या सारणमध्ये टाकलेलं आहे साहित्य. मला जेवढं पाणी वाढवायचं भाजीसाठी तेवढं तुम्ही वाढवू शकता. मी दोन गिलास टाकलेलं आहे कोमट पाणी, शक्यतो कोमट पाणीच टाकायचं.
ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता दहा मिनटं झालेले आहेत आपल्या ह्या पिठाला. आता आपण एक पोळीपाट घेणार आहोत आणि त्या पोळीपाटावर आपले हे पाहू शकता अशा प्रकारचे मी दोन गोळे करून घेतलेले आहेत समान प्रमाणात. पहा किती घट्ट आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. समान प्रमाणात दोन मी गोळे केलेले आहेत. आता ह्या गोळ्याला आपल्याला अशा प्रकारे बारीक पाहू शकता. आणखी मी हे दोन करत आहे. तुम्हाला जसं मी मा तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे पहा, आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला शिंगोळ्या बनवायच्या आहेत. पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीनं, जास्त जाडही करायचे नाहीत आणि जास्त पातळही करायचे नाहीत. पाहू शकता अशा प्रकारे करायचे आहेत. पहा किती व्यवस्थित आपलं झालेलं आहे, पीठ वगैरे काही लागलेलं नाही. आणि जर थोडंसं हाताला चिटकत असेल तर तुम्ही तेल लावू शकता. आणि अशा प्रकारे आता पूर्ण तुम्हाला जेवढी पाहिजे लहान मोठ्या आकारात तुम्ही कट करून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे आता पूर्ण कट करून घेते शिंगोळ्या. पाहू शकता उकळी आलेली आहे. तर आपण हे शिंगोळ्या कट केलेल्या आता एक एक करून उकळी आल्यानंतरच टाकायचा. खास तुम्हाला विशेष टिप सांगायची म्हणजे जेणेकरून आपल्या शिंगोळ्या चिटकणार नाहीत. पाहू शकता एक एक करून मी टाकत आहे. अगदी स्लो गॅसवर आपल्याला ही सारण शिजवून घ्यायचं आहे आणि टाकायचं आहे. मी दोन स्टेपमध्ये टाकणार आहे. ही पहिला जी लाटी केली होती रोल ती मी टाकलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे टाकल्यानंतर लो गॅसवर आपल्याला अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. एकदमच पूर्ण टाकून घ्यायच्या नाही तर. पाहू शकता फुल वाफ येत आहे. पाहू शकता पहिली स्टेप झालेली आहे. मस्त असं लो गॅसवरच मी पूर्ण आपल्या शिंगोळ्या शिजवून घेत आहे. पहा पूर्ण खुल्या खुल्या झाल्या आहेत, किती मस्त दिसत आहेत. तर आता आपण दुसऱ्या टाकून घ्यायच्या आहेत अशाच प्रकारे. पहा आणि आपण लो गॅसवर शिजवल्यामुळे तेल तेलाची तरीही मस्त आलेली आहे.
खूप मस्त लागते. अशा प्रकारे पूर्ण आता मी ह्या स्टेपला टाकून घेणार आहे. तुम्ही वाटल्यास थोडा वेळ टाकते वेळेस गॅस फास्ट केला तरी चालेल. पाहू शकता पूर्ण आता आपल्या शिंगोळ्या टाकून झालेल्या आहेत. आता आणखीन आपल्याला दोन मिनटं अशाच कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, अशी कंडिशन झालेली आहे आपली भाजीची. आणि तुम्हाला भाजी पुरवणी आणखीन आणायची असेल आणि वाढीव करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट घालू शकता. एक, दोन, जास्त घालायची गरज नाही, कारण बेसन पिठामुळे पूर्ण भाजी आपली गडद झालेली असते. पाहू शकता. आता आणखीन आपल्याला दोन मिनटं शेंगदाण्याचं कूट मिळून येईपर्यंत अशा प्रकारे ठेवायचं आहे. पाहू शकता दोन मिनटं झाले आहेत. आता आपण शिंगोळी शिजली का पाहूया. पहा किती व्यवस्थित आणि किती मोठ्या मोठ्या झाल्या आहेत शिजून. शिजली गेलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. एक प्लेट घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती मस्त झालेली आहे. किती मस्त शिंगोळ्याची भाजी घट्ट आणि रस्सादार झालेली आहे. अगदी मटणाच्या भाजीला टाकायला सध्या मागे पडते. खूप सुंदर लागते, खूप छान लागते. जर तुमच्या घरात काही भाजीला मा नसेल तर तुम्ही ही नक्की रेसिपी करून पहा. खूप मस्त आहे, खूप टेस्टेड आहे. पहा किती सुंदर झालेली आहे, किती घट्ट झालेली आहे. अगदी तुम्हाला पुरवणी येणारी भाजी आहे. पाहू शकता. थोडीशी आता आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची आहे. शकता अशा प्रकारे आपली मस्त शिंगोळ्याची आमटी तयार झालेली आहे. भन्नाट अशी चव देणारी आणि पुरवणी येणारी आमटी आहे. आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली, अगदी थोडी जरी तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.